नमस्कार, Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम मस्त अशी झणझणीत मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. आणि इथे बघू शकता मस्त ह्याला तर्री आलेली आहे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर भाजी ही लागते. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी बनवली आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मोड आलेली मटकी खाणे हे शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. मोड आलेल्या मटकीत फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. तसेच मोड आलेल्या कडधान्यात प्रथिनं चांगल्या प्रमाणात असतात, पण त्याच जोडीने कॅलरी कमी असतात. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मोड आलेले कडधान्य खाणे हे उपयुक्त ठरते. चला तर आपण भाजीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य घेतलेले आहे आपल्या भाजीसाठी लागणारे. तर प्रथम कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण आणि किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मऊ मऊ होईपर्यंत थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. ह्याचा हलकासा असा कलर चेंज झाला की आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. ह्या वाटणामध्ये आपल्याला थोडेसे जिरे टाकून आपण ते मिक्सरमधून काढून घेतले घेतले आहे. आणि हे इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकून घेऊया. तेल हलकेसे गरम झाले की त्यामध्ये आपलं वाटण तयार झालेलं आहे ते त्यामध्ये ॲड करून घेऊया. ह्या वाटणाला एक दोन ते तीन मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मस्त ह्याला तेल सुटलेलं आहे आणि आपला मसाला छान असा परतला गेलेला आहे. यानंतर आपल्याला हळद हळद आणि घरी बनवलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाले की त्यामध्ये आपण मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे आणि ही मटकीसुद्धा मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. मटकी परतली गेली की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करून घ्यायचे आहे आणि शक्यतो कोणत्याही भाजीला आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून गरम पाणी वापरल्याने आपल्या भाजीला तर्री येते मस्त. त्यानंतर वरून मीठ ॲड करूया आणि मस्त कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि छान अशी मटकी आपली शिजली गेलेली आहे. तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा भाकरी चुरून हा भरपूर असा रस्सा घालून तुम्ही खाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.